नमस्ते मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं KILLE DARSHAN या चॅनलवर मित्रांनो मनापासून स्वागत. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय. तर मित्रांनो, आज आपण सर जिजीसाहेब सस्पेन्शन ब्रिज नावाचा जो पूल आहे तो पाहण्यासाठी आज आपण आंबवडे, Pune जिल्ह्यातील भोर तालुक्यातील एक जे गाव आहे या ठिकाणी आपण हे सस्पेन्शियल ब्रिज पाहण्यासाठी या ठिकाणी आज आलेलो आहोत मित्रांनो. तर आंबवडे गावातील जो ओढा आहे, ओढ्याच्या पलीकडाच्या तीरावर एक दाट झाडी आपल्याला समोर आपल्याला पाहायला मिळते. हे पहा मित्रांनो, सुंदर असं झुलता पूल आपण या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत. मजबूत असं रचना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मित्रांनो, ओढा ओलांडण्यासाठी सर जिजीसाहेब सस्पेन्शन ब्रिज नावाचं पूल या ठिकाणी बांधण्यात आलं. 1936 साली या झुलता पुलाची उभारणी करण्यात आलेलं आहे, 1936 साली. तर याची रुंदी 4 फूट तर लांबी सुमारे 150 फूट, 4 बाय 150 म्हणजे रुंदी याची 4 फूट आहे आणि लांबी 150 फूट इतकी आहे. आणि पुलाच्या दोन्ही बाजूला हे पहा मित्रांनो, सुंदर असं ओढा आणि दोन्ही अंगास अर्धवर्तुळाकार असे वर्तुळाकार कमानी आपल्याला पाहायला मिळतात दोन्ही बाजूस. आणि सुंदर असं दृश्य आपल्याला मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि सुरुवातीला आपल्याला जी कमान लागली, या कमानीच्या माथ्यावरच या पुलाच्या बांधकामाचं तपशील सांगणारं फलक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि या झुलता पुलासंदर्भात म्हणजे भोर संस्थानाचे जे राजे होते श्रीमंत रघुनाथ शंकरराव पंडित पंत सचिव यांनी आपली आई श्रीमंत जिजीसाहेब पंत सचिव यांच्या स्मरणात हे पूल बांधलेलं आहे. यासाठी त्यावेळी म्हणजे 10,000 रुपये इतका खर्च झाला. आणि 15 नोव्हेंबर 1937 रोजी मिरजचे राजे सर गंगाधरराव उर्फ बाळासाहेब पटवर्धन यांच्या हस्ते या पुलाचं या ठिकाणी उद्घाटन झालं मित्रांनो. तर भोरमधील सुंदर असं झुलता पूल ज्याचं नाव आहे सर जिजीसाहेब सस्पेन्शन ब्रिज, हे पाहण्यासाठी आपण भोर तालुक्यातील आंबोडे या गावी आलेलो आहोत. म्हणजे रायरेश्वरच्या पायथ्यापाशीच हे झुलता पूल आहे मित्रांनो. या ठिकाणी नागेश्वरचं सुंदर मंदिर आहे. या ठिकाणी शंकराजी नारायण सचिव यांची समाधी आहे.
त्याच पद्धतीने कान्होजी जेधे असतील, जीवा महाराज असतील यांची वाडी या ठिकाणी आपल्याला आसपासच्या भागामध्ये पाहायला मिळतात, समाधी पाहायला मिळतात. असे भरपूर प्रेक्षणीय पॉईंट या भागामध्ये आहेत मित्रांनो. सुंदर असं झुलता पूल, मजबूत असं बांधकाम, आजूबाजूचा सुंदर असा रमणीय परिसर मित्रांनो. तर नक्कीच पुण्यामधील जे आपले आंबोडे गाव लागतं भोर तालुक्यातील, त्याच ठिकाणी हे आंबोडे जे जे पंत सचिव आहेत त्यांच्याशी संबंधित हा इतिहास आहे. आणि याच ठिकाणी आपल्याला सुंदर असं झुलता पूल आपल्याला पाहायला मिळतं मित्रांनो. तर नक्कीच या भागातील परिसराला नक्कीच भेट द्या मित्रांनो. हे पहा आमचे सर्व सहकारी मित्र, आकाश असेल, ओंकार असेल, प्रणव असेल, आर्यन असेल, या झुलता पुलाचा आनंद घेत जात आहेत मित्रांनो. खूप सुंदर आणि मजेशीर असं झुलता पूल आहे मित्रांनो. आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून ऋणी आहोत की हा बघा आर्यन, आकाश या झुलता पुलाचा आनंद घेत आहेत मित्रांनो. जबरदस्त असं झुलता पूल, याची लांबी आहे सुमारे 150 फूट आणि रुंदी आहे 4 फूट. हा बघा आकाश, जबरदस्त मित्रांनो. आयुष्य आपल्याला एकदाच मिळतं, त्यामुळे ह्या प्रत्येक क्षणाचा आनंदाचा नक्कीच आनंद घ्या, इतकीच आपल्याला विनंती. तर मित्रांनो पुन्हा नवीन माहितीसह भेटू आपल्या चॅनलवर मित्रांनो. जय शिवराय.